माझं नाव अल्लाउद्दीन तांबोळी. आज आपण या ठिकाणी एका गंभीर विषयावरती बोलण्यासाठी आम्ही एकत्रित आपण आलेलो आहोत. त्यामधला गंभीर विषय म्हणजे आपल्या कराडमध्ये प्रमोद रमेश पाटील नावाचा एक गृहस्थ आहे की ज्यानं सातारा, सांगली, कराड त्याचबरोबर आजूबाजूच्या राज्यातील सुद्धा काही लोकांना खूप मोठ्या प्रमाणावरती त्यांना गोड बोलून फसवणूक केलेली आहे. फसवणुकीचा प्रकार असा की जो माझ्याबरोबर किस्सा घडलाय तो मी अगोदर सांगतो. माझी त्याची ओळख दोन हजार एकवीसच्या एंडमध्ये झाली. ओळख झाल्यानंतर त्यानं आर्थिक काही वेगवेगळी आमिषे दाखवली आणि त्याच्यातून मी त्याला दहा लाख रुपये त्याच्या खात्यावरती ऑनलाईन पद्धतीने जमा केले. त्याच्यानंतर त्याने जी काय वेळोवेळी दिलेली वचनं आहेत तर ते त्यानं पूर्ण केली नाही. प्रत्येक वेळेला त्यानं फक्त खोटे बोलला, लबाड बोलला आणि त्याचबरोबर ज्या वेळेला त्याने पैसे द्यायची वेळ आली, परत देण्याची वेळ आली, त्यावेळेला त्यानं सातारामधल्या मोठमोठ्या नेत्यांची नावं घेऊन आम्हाला शांत करण्याचा प्रयत्न केला. आम्ही शांतही राहिलो. नंतर तर त्याची जी अरेरावी आहे ती या लेवलला पोहोचली की पैसे देत नाही, तुला काय करायचं ते कर, इथपर्यंत त्यानं त्याची भाषा बोलली. पोलीस स्टेशनमध्ये त्यानं माझ्याच विरुद्ध कंप्लेंट केली कराडमध्ये, की ज्याच्यामध्ये की मी त्याच्या घरी जाऊन मारामारी केली वगैरे असं खोटं त्यानं कंप्लेंट केली. त्याबद्दल त्याच्याबरोबर माझा पोलीसमध्ये तक्रार पण झाली, तिथं बोलणं झालं, पण अजून सुद्धा तो पैसे देत तर नाही. हे सगळं करत असताना माझ्या असं निदर्शनास आलं की माझ्यासोबतच किंवा माझ्याबरोबरच आपल्या समाजातील अशी भरपूर लोक आहेत की जी लोकांनी त्याला ज्या लोकांनी त्याला पैसे दिलेले आहेत. काही ज्या विधवा बायका आहेत की ज्यांच्या नवऱ्याचे इन्शुरन्सचे पैसे मिळालेले आहेत, ते इन्शुरन्सचे पैसे सुद्धा त्यांना त्यांच्याकडून घेतलेले आहेत. आता एक महाराज आहेत, अनाथ आश्रम चालवतात, त्या अनाथ आश्रमचे पैसे सुद्धा त्यांना घेतले. त्यांना म्हटलं महाराज तुम्ही चांगलं काम करताय, तर माझ्याकडे जर तुम्ही पैसे दिले तर तुम्हाला मी असं करेन तसं करेन, एवढ्या भूलतापा दिल्या. आणि अशी भरपूर लोक आहेत, अगदी एक लाख रुपये गुंतवणाऱ्यापासून ते एक कोटी रुपये गुंतवणारे लोक आहेत. माझ्या माहितीप्रमाणे त्याचा टोटल आकडा हा पंचवीस कोटीच्या वरती जातो अप्रॉक्सिमेटली. त्याचं राहणीमान हा प्रत्येकाला खोटं बोलतो, स्वतःचं राहणीमान आहे एखाद्या सेलिब्रिटी सारखं आहे, बॉडीगार्ड ठेवतो, पिस्तोलवाले बॉडीगार्ड असतात त्याच्यासोबत, आणि हा प्रशासनाला जरा सुद्धा जुमानत नाही. कराड शहर पोलीस स्टेशनच्या बाहेर मला चुटकी मारत म्हणतो की मला हे पोलीस काही माझी वाकडी करू शकत नाहीत, एवढी त्याची मदत जाते कशावरून? हा मला पडलेला एक सर्वसामान्य व्यक्ती म्हणून प्रश्न असतो की ज्याच्यामध्ये असा व्यक्ती जर त्याचा पॅटर्नच सेम आहे. आम्ही सातारा शहर जे एस पी ऑफिस आहे त्या ठिकाणी वेळोवेळी तक्रार केली, त्या वेळोवेळी तक्रारीची सॅटिस्फॅक्टरी दखल घेतली गेली नाहीये. तर तिथं आम्हाला कुठेतरी वाटतं की टेबलाखालून काहीतरी व्यवहार झालेला आहे की ज्या वेळेला तो पोलीस स्टेशनच्या बाहेर उभा राहून जर एवढ्या मोठ्या प्रमाणावरती सांगतो, एवढ्या
बॉडीगार्ड.
सर्व काय एवढ्या स्पष्टपणे तो सांगतो की मी पोलीस माझे काहीच करू शकत नाहीत.
अरे थांब की जरा मग.
एवढा त्याच्याकडे कॉन्फिडन्स कुठून येतो हे त्याला आणि देवालाच माहिती. पण माझी किंवा आमची अशी एक प्रामाणिकपणे इच्छा आहे की हा जो त्याचा जो पॅटर्न आहे तर याची सखोलची चौकशी व्हावी. त्यानं सर्वात पहिल्यांदा त्याच्या तासगाव भागामध्ये अशा पद्धतीचा फ्रॉड केला. तो जवळजवळ वीस वर्ष फ्रॉड करतोय, पण कायदेशीररित्या फ्रॉड करतोय की कायद्याच्या कचाट्यात मी सापडणार नाही, पण लोकांना तर मी शंभर टक्के चुना लावणार, लोकांना तर मी फसवणार. एक सर्वसामान्य व्यक्ती म्हणून प्रत्येक व्यक्तीला ज्या पद्धतीने वाटतं की माझ्याकडे एखादा ऍडिशनल इन्कम सोर्स असावा, तसंच मलाही वाटलं. माझ्यासारखे अशी जवळजवळ चारशे लोक आहेत, त्यांनाही वाटलं असेल, त्यांनी एक ऍडिशनल इन्कम सोर्स म्हणून त्याच्याकडे गुंतवणूक केली, पण त्याला त्यानं पूर्णपणे दगा दिला, दगाफटका केलाय. प्रत्येक व्यक्तीला खोटं बोलतोय लोकांच्याकडून. आज सुद्धा तो सातारा झालं, कराड झालं, आता सध्या तो पुण्यामध्ये वास्तव्यास आहे, वाघो वारजे माळवाडी या भागामध्ये, आणि तिथंही सुद्धा लोकांना फसवतोय. आज सुद्धा मला धमक्याचे मेसेज देतोय. आता मॅडमना मागच्या आठवड्यामध्ये एक मेसेज केलाय की जर मॅडम तुम्ही अशी पत्रकार परिषद घेतली तर मी सुसाईड करेल. त्यांनी मॅडमनी लगेच तिथं जाऊन मेसेज आहे, सरळ सरळ मेसेज आहे, हा मेसेज मी वाचून दाखवतो. चेतन भाई, हिना दीदी को बहन से मैंने सुसाइड करूंगा, मेरे मरने के बाद आपको मेरी मिसेस और लड़कियों की बद्दुआ जरूर लगेगी, आपको भी बेटी है. अशा पद्धतीचा मेसेज करतो की ज्याच्यामध्ये इमोशनल ब्लॅकमेल करतो. आणि एवढं करून सुद्धा आपलं प्रशासन सॅटिस्फॅक्टरी त्याच्यावरती करत नाहीये. त्या प्रशासनाकडे गेलो, प्रशासन म्हणतंय की तुम्ही त्याच्यावरती चेक दिलाय, तुम्ही चेक वरती हे करा. अहो एक चेक किती लोकांना देणार आहे तुम्ही? चारशे लोकांना, सगळे चेक बाउन्स, बँकेमध्ये मायनस मध्ये अकाउंट आहे सगळं, सगळे चेक बाउन्स, सगळे cheque bounce A to Z.
सगळे चेक बाउन्स झाले.
तुम्ही चेक बघू शकता, अगदी मोठमोठ्या अमाऊंट आहेत. हे दोन लाखाचा आहे, माझ्याकडे दहा लाखाचा चेक आहे, साडेसात लाखाचा चेक आहे, सगळे चेक बाउन्स. तर अशा पद्धतीचं प्रशासनानं त्याला त्याच्यावरती एखादा फौजदारी गुन्हा दाखल करावा किंवा अशी त्याची जी साखळी आहे, अशा पद्धतीने जी फसवणूक आहे ती फसवणूक काय आहे, तो असं का करतोय, याच्यावरती अजून पोलीस त्याच्यापर्यंत पोहोचले नाहीत. आता मागं एक आठ दिवसापूर्वी आम्ही त्याच्या अटक वॉरंट दिलेला आहे, पोलिसांना हिंट दिलेला आहे तो कुठं आहे, तरी सुद्धा अजून नॉन बेलेबल वॉरंट दिलेला आहे, पोलिसांच्या हातात नेऊन दिलेला आहे, पण त्याच्यावरती अजून सुद्धा आज तारीख किती एकोणतीस एकोणतीस तारखेपर्यंत त्याच्यावरती अजून कसल्याही पद्धतीचं ऍक्शन घेतली गेलेली नाहीये.
नॉन बेलेबल वॉरंट एकूण कारवाई केली गेलेली नाही.
आणि याच्यामध्ये कळत न कळत असं आम्हाला वाटतं की याच्यामध्ये प्रशासनची सुद्धा मिलीभगत आहे, कारण समूह काहीतरी देवाणघेवाण होत असेल वरच्या लेवलवरती, त्याच्यामुळे हा प्रत्येक वेळेला प्रकरण पुढे ढकललं जातंय किंवा दाबलं जातंय. आणि एक व्यक्ती म्हणून त्यांनी मला एक अर्ज दिलाय की तुमची उसनवारची देवाणघेवाण आहे, हा गुन्हा होत नाही. एक व्यक्ती म्हणून मी मान्य करू शकतो, माझा आणि एका व्यक्तीचा एक व्यक्ती म्हणून मी यांना पैसे दिले, त्यांनी मला एक नोटरी आणि चेक दिला, त्यांनी ठीक आहे काही फायनान्शियल कारणास्तव तो चेक क्लिअर नाही झाला, समजू शकतो एक सर्वसामान्य व्यक्ती म्हणून, पण हा एका व्यक्तीसोबत नाही, जवळजवळ चारशे लोकांच्या सोबत झालेला गुन्हा आहे. चारशे लोकांना तो असं फसवू नाही शकत. आणि जर असंच फसवत राहिला तर आता सध्या अशा लोकांची, कोल्हापूरमध्ये एक लेडीज आहे, सुसाईड करण्याच्या ह्याच्यावरती गेलेली, पण जर त्याला आपण असं जर आता त्याच्यावर जरब नाही बसवली तर येणाऱ्या काळामध्ये चारशेचे आठशे, आठशेचे आठ हजार होण्यासाठी वेळ नाही लागणार. तर प्रशासनानं याच्यावरती लवकरात लवकर हे घ्यावी. सगळे कायदेशीर पुरावे आपल्याकडे आहेत की ज्याच्यामध्ये आम्ही वेळोवेळी प्रशासनाला अर्ज दिलेले आहेत की ज्याच्यामध्ये तुम्ही त्याला विचारा बोलून की तू असं का करतोय, हे तुझं काय आहे, अशा पद्धतीचं करणं चुकीचं आहे. पण त्याच्यावरती अजून काही विचारणा होत नाही आणि वेळोवेळी फक्त आपल्याला आश्वासनच भेटतायत. आणि फक्त एवढीच एक प्रामाणिक अपेक्षा आहे की इथून पुढे तरी लोकांचे आमचे तर पैसे मिळावे ही अपेक्षा आहेच, पण इथून पुढे अजून कोण फसू नये. स्वतः मर्सिडीज मधून फिरतो, बॉडीगार्ड ठेवतो, बंदूकधारी बॉडीगार्ड ठेवतो, एवढा पैसा येतोय तर मग सर्वसामान्यांना पैसे देण्यासाठी काय होतंय? हा एवढाच सवाल आहे. मॅडम तुम्हाला
अ, ऐका ना.
सांग.
गुंतवणूक करून तुम्हाला मंथली प्रॉफिट नाहीतर मग इयरली त्याने ॲग्रीमेंट केले तसे आमच्यासोबत, नोटरी करून दिलेली आहे, ह्या नोटऱ्या केल्या आहे. एक वर्षानंतर हा गुंतवणूक करून तुम्हाला तुमचे पैसे मी एक वर्षानंतर परत देतो म्हणून त्याने पूर्ण ॲग्रीमेंटच केलेलं आहे.
शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक
त्याच्यानंतर त्याच्या गॅरंटीसाठी आम्हाला चेक दिले गेले. एक चेक ऑलरेडी ह्याला बँकेत बाउन्स झालेला आहे, एक चेक हा बाउन्स होऊन आलेला आहे परत, त्याच्यावर कारवाई सुरू झाली आणि दुसरा अजून पेंडिंगला आहे, बाउन्स झालेला आहे, त्याची कारवाई सुरू आहे. आता परवा केस फाईल होणार आहे त्याचा. आणि दुसरा एक श्याम सरदा म्हणून आहे, बँक मॅनेजर आहेत, त्यांचा पण केस सुरू झाला आहे, त्यांचे एकतीस लाख रुपये आहेत त्याचं, त्यांचे पण ते वॉरंट घेऊन मी गेलेली होती, मी स्वतः गेलेली होती, कंडीराम डी एस पी साहेबांना दिलेले, मी हातोहात वॉरंट दिलंय त्यांना बाय हँड. तर त्या वॉरंटला देऊन लगभग झाले आठ दिवस, तर त्याच्यावर सुद्धा अजून त्याची धरपकड झाली नाही. आणि आम्हाला माहीत पडले की तो वारजेला जाऊन लपलाय. आणि दुसरं म्हणजे तो बॉडीगार्डांना दाखवून दाखवून आम्हाला नुसत्या धमक्या देतो की हे माझे बॉडीगार्ड आहे, हे तुम्हाला काय करतील, असं करतील, तसं करतील, सारख्या धमक्या देतो. आणि काल पण माझ्या मिस्टरांना मेसेज केला होता, आठ दिवसापूर्वी मरणाचा मेसेज करतोय की मी सुसाईड करतो म्हणून. तर आता आम्ही पुढचं आम्ही काय करायचं, आमचे लोक पण आता मरायच्या वेळेवर आलेत, ते एवढे पैसे देऊन आम्ही त्याच्यावर भरोसा विश्वास केला. आणि मला तर प्रत्यक्ष त्याने बहीण मानली, त्याचे राखी बांधलेले फोटो पण आहे माझ्यासमोर, सबूत आहे त्याच्यामध्ये, त्याने माझ्यासोबत राखी बांध व्यवहार केलाय, बघा हे सबूत आहे. त्याने मला मोठी बहीण मानली आणि मग मला म्हणतो आता तुम्ही माझ्या बहिणी, मी तुम्हाला कधी धोका देणार नाही, पण मलाच धोका दिलाय तर बाकीच्या जनतेला काय सोडणार आहे.
ती फसवणूक
आणि मेन कसं आहे ते प्रशासनाने त्याच्यावर काहीतरी कारवाई केली पाहिजे. ही फसवणूक रीतसर झाली, असं नाही की दहा वीस लाखाची फसवणूक, वीस कोटीची फसवणूक झाली, चारशे लोक ह्याच्यामध्ये आहेत, त्याच्यातले आम्हाला पन्नास नंबर तर आमच्या जवळ आहे स्वतः, ग्रुपच आहे, ग्रुपच आहे आमच्याकडे, जनता की आवाज.
एकशे बावीस एकशे बावीस.
हा ग्रुप मी दाखवू शकते तुम्हाला, ग्रुप सुद्धा आहे हा जनता की आवाज, हा ग्रुप आहे, सगळ्यांचे मेसेज पडतात ह्याच्यात.
शेअर
नावाखाली पैसे घेतले. शेअर मार्केटच्या नावाखाली पैसे घेतले त्यांनी.
नाही सांगतो त्याच्यामध्ये त्याने काय केलंय ते आतापर्यंत म्हणजे जुने जे घोटाळे असतील की कंपनीची एक कंपनी येते त्या कंपनीमध्ये यायचं, त्यानं तसं न करता स्वतःच्या नावावरतीच पैसे घेत होता.
एम एल एम न करता ट्रेडिंग केलं.
हो हो. आणि मी अजून एक सांगतो की आता माझी त्याची खूप जवळची ओळख नव्हती. जसं मॅडम कुणाच्या तर ओळखीनं त्याच्यापर्यंत गेल्या, तसंच मी पण एका व्यक्तीच्या वेग ओळखीनं त्याच्यापर्यंत गेलो. आणि ज्या वेळेला मी जानेवारी दोन हजार बावीस मध्ये त्याला मी पैसे दिले आणि नंतर एक दोन महिने त्याच्याशी संपर्क आला, त्यानंतर माझ्या लक्षात आलं की ह्यानंतर मार्केटचं काहीच कळत नाही. फक्त याला एकच गोष्ट कळते की फक्त याच्याकडून पैसे घेणे त्याला देणे, त्याच्याकडून पैसे घेणे याला देणे, याच्या पलीकडे काही समजत नाही.
चेन सिस्टम सुरुवात केली त्यांनी.
मी त्याच्याशी लक्ष थोडासा इंटरॅक्शन आल्यानंतर ही त्याची गोष्ट लक्षात आली.
कुठल्या वेळेस पैसे दिले तुम्हाला माझ्या?
त्याला ऐका, त्याला करून दुसरा प्रश्न असा आहे की तो
साहेब, तुमचा प्रश्न किंवा तुम्ही जे दिलेला आरोप आहे तो शंभर टक्के बरोबर आहे. पण एक सर्वसामान्य व्यक्ती म्हणून प्रत्येक व्यक्तीला एक लालच नावाची गोष्ट असते.
हो, आले आले, सुरू आहे, या आतमध्ये.
सचिन तेंडुलकर झिरोवर आउट झाला याचा अर्थ त्याला क्रिकेट खेळता येत नाही असं नाही. ही आयुष्यातली पहिली शेवटची चुकी असू शकते.
हा, हो हो, चालतं.
चुकी झाली, माझ्याकडं मी आहे सुशिक्षित, मी डबल एम बी आहे, I am P H D holder. चुकलो, अडाणी पण व्यक्ती आहे, सुशिक्षित पण व्यक्ती आहे, प्रशासनामधले क्लास वन अधिकारी सुद्धा याच्यामध्ये आहे.
त्याचा विषय वेगळा
सांगतो, आम्ही सगळे एकत्रच आहोत ना. तर ह्याचा सांगण्याचा उद्देश काय, एक सर्वसामान्य व्यक्ती म्हणून आम्हाला वाटलं की एक प्रलोभन जागे झालं, अपेक्षा जागी झाली. त्याने एक आम्हाला एक जी ऑफर दिली, जी ऑफर मगाशी मी सांगितली की माझ्याकडे शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवा, मी त्याच्या बदल्यात परतावा चांगला तुम्हाला करून देतो, त्याच्यामधलं प्रॉफिट शेअर करतो, अशा पद्धतीचं. आणि ठीक आहे, शेअर मार्केटमध्ये पैसा मिळतो का, तर शंभर टक्के चांगला मिळतो. तर त्या ठिकाणी फक्त दोन गोष्टीची गरज असते, एक पहिला असतो अभ्यास आणि दुसरा असतो वेळ. अनफॉर्च्युनेटली आमच्याकडे ह्या दोन्ही गोष्टी नव्हत्या, फक्त पैसा होता. मग तो पैसा मी म्हणलं ठीक आहे तर करू शकतो. आणि त्यानं ह्या सगळ्यात चांगल्या गोष्टीचा, ह्या गोष्टीचा सुशिक्षित लोकांना अशा पद्धतीने फायदा घेतला आणि अशिक्षित लोकांना तर पूर्णच फायदा घेतला
एक मिनिट.
तुम्ही गुंतवलेल्या पैशाचं स्टेटमेंट कधी काढलंय का?
आता त्याने जे
होतं का?
केलेले पैसे दाखवले आम्हाला, फोनमध्येच दाखवले त्याने,
आहे. सगळ्यांच्याकडे आहे, ऑन पेपर दिलेला आहे. ह्याच्यापैकी जिनी कॅशमध्ये दिले ती जास्त पुढं नाही आहेत, पण जिनी ऑनलाईन दिलेले आहेत सगळा एक आणि एक रुपया ऑनलाईन दिले आहेत ते सगळे पुढे आहे,
बँकेमार्फत पैसे दिलेले, किती तारखेला किती पैसे किती वाजता दिले, त्याच्या अकाउंटमध्ये कसे ट्रान्सफर झाले, ते सगळे पुरावे आहेत.
ती ट्रेडिंग जी काय व्हायची, ती ट्रेडिंग व्हायची ती इंडिव्हिज्युअल तुमच्या नावानं,
नावावर अकाउंट ओपन
स्वतःच्या नावावरती करायला पाहिजे,
मग तुमच्याकडे आता प्रूफ मध्ये तुम्ही ऑनलाईन जे काय पैसे दिले त्याला ट्रान्झॅक्शन ते
तेवढाच करतो. अगदी बरोबर.
बँकेमार्फत दिलेले आहे.
मग तुम्ही हे जे काय केले पैसे दिले ते पैसे देताना तुम्ही काहीतरी,
त्यावेळेला त्यांनी नोटरी करून दिली, तर नोटरीमध्ये त्यांना आम्हाला काय सांगितलं,
अहो ते मी तो प्रश्न नाही घेत, त्यांना सांगितले, त्यांना आश्वासन दिले, सगळं मान्य.
हा उसनवार पावती म्हणून.
नोकरी काय केली ही नोकरीच का?
एका वर्षात परत द्यावी म्हणून नोटरी बनवून दिली त्याने परतीचे.
प्रश्न असा आहे, नोकरीच का?
नोटरीच का, कारण तुम्हाला विश्वास बसावा, विश्वास बसावा की मी पैसे
का नोकरी? हा, म्हणजे तुमचा त्याच्यावर विश्वास नव्हता, नोकरीवर विश्वास होता,
हा
नाही, पण चेक पण दिले ना सोबत त्याने विश्वास म्हणून.
नोकरीवर तुमचा विश्वास आहे. नोकरी म्हणजे काहीतरी बांधून घेतले सरकारी दरवाजे, बरोबर आहे.
बरोबर बरोबर.
आता ह्या केसमध्ये
ते तर म्हणून तर तुम्हाला बोलवलंय, म्हणून तर मदत पाहिजे. सरकार एक एक वकील किती नोटऱ्या करू शकतो हा पण आमचा प्रश्न आहे.
ते विषय घ्या, विषय माझा तो नाही, विषय तो घ्या.
तो सुद्धा एक वकील आणि वकील किती नोटऱ्या करू शकतो?
नोकरीच्या नावाखाली बोगस लोकांना फसवलं जाते, हा विषय घ्या.
सरकार आमचा प्रश्न हा आहे की एक एक्स वाय झेड नावाचा वकील आहे, त्याला नोटरीचा अधिकार दिलाय, तर तो नोटरीचा अधिकाराचा किती वापर करू शकतो?
तुम्ही विश्वास कोणावर ठेवला, त्याच्यावर ठेवला की नोकरीवर ठेवलाय?
फ्रॉड वरती फ्रॉड. आता सुद्धा तुम्हाला सांगतो, आजच्या तारखेला एकशे बावीस लोकांना मी एकत्र करू शकलो. एकशे बावीस पैकी सगळं असताना प्रशासन जाग होत नाही. मी तुम्हाला टप्प्याटप्प्याने तेच सांगतोय की आम्ही पोलिसांच्याकडे कराड शहर पोलीसला, सातारा डी एस पी ऑफिसला अर्ज दिले. त्याच्यानंतर आता तिथं अर्ज दिला की हे हे जो तपास आहे तो तपास ज्या अधिकाऱ्याकडे दिलाय तुम्ही त्या अधिकाऱ्याकडून काढून गुन्हे अन्वेषण विभागाकडे द्या, आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागाकडे द्या, पण ह्याच्यावरती काही कारवाई नाही. तर ह्याच्या पाठीमागे आम्हाला डाऊट काय आहे की सोबत ह्या अधिकाऱ्याकडे जर तपास असेल तर तो तिकडे बसून आमच्या पैशाच्या ज्यावरती त्याची काय दोन चार लोक असतील त्याच्यात करवी एखादं पाकिट दुसरं पाकिट जे आपण पिक्चरमध्ये बघतो तशा पद्धतीनं पोचत असेल असे आम्हाला डाऊट आहे. आणि तो माणसाचा जो स्पीड आहे कमी ह्याचा करायचा तो एकदम कारवाईचा कमी होतोय. ह्याचं लाईव्ह एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतो. मार्चमध्ये मार्च दोन हजार चोवीस मध्ये आम्ही त्याला कराड शहर पोलीसमध्ये बोलवणं केलं. ठीक आहे, तिथल्या पोलिसांची त्यांची बंद कमऱ्यामध्ये पाचच मिनिटं काय तर गपशप झाली.
हे लिहिलं गेलं.
पाच मिनिटामध्ये पाच मिनिटामध्ये पोलीस अधिकारी पोलीस अधिकाराचा जॉब सोडून वकिलाचा जॉब करायला लागला. ते पोलीस अधिकारी आम्हालाच कन्व्हिन्स करायला लागले की तो माणूस पैसे देईल तुम्हाला, तुम्ही काय कंप्लेंट करत बसलाय, तो माणूस तशातला नाहीये, अशातला नाहीये.
पोलिसांची सही आहे, पोलिसांची सही,
आणि ऐका ना ऐका ना लिहून ऐका ऐका ना मग त्याच्या एवढ्या बोलण्यावरती आम्ही त्याच्याकडून लिहून घेतलं, मग तुम्ही लिहून द्या पैसे देईल. मग त्यानं लिहून दिले त्याला समोर बसून की बरं मी महिन्याला महिन्याला पैसे देतो. हे सगळं बघा, हे त्यांच्या सहीनुसार आहे सगळं.
पोलिसांच्या सह्या आहे.
पण ह्याच्यावरती अंमलबजावणी नाही, त्याच्यावरती अंमलबजावणी नाही. त्याच्या पण पुढचा अजून एक किस्सा म्हणजे माझा वैयक्तिक किस्सा सांगतो. आता माझ्यासोबत जे ज्या ज्या महिन्यातली होती त्यांनी चेक बाउन्स केले आणि कोर्टामध्ये केसेस केल्या. मी त्याला म्हटलं बाबा मी तुझ्यावरती केस भर करत बसणार नाही, मी त्यातला नाहीये, तू काय असेल ते समोरासमोर बोलून करून घे. मग त्यानं मला पण थोडंसं हे केलं की देतो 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 आणि तीन चार महिने घालवले आणि त्या चेकची व्हॅलिडिटी घालवली गोड बोलून. ठीक आहे, मग मी सुद्धा त्याच्याकडून परत गोड बोलून त्याच्याकडून दुसरा चेक घेतला आणि दुसरं जे नोटरी अग्रीमेंट घेतलं त्या नोटरी अग्रीमेंटमध्ये त्यानं खोटी अग्रीमेंट देत होता. मी ते नाही घेतलं. मी त्या नवीन अग्रीमेंटमध्ये हे नमूद करून घेतलं की मागचं जे अग्रीमेंट आहे त्याला मी जागलो नाही, तिथं मी चूक केली, तिथं मी पैसे देऊ नाही शकलो आणि त्याचा पण संदर्भ घेऊन मी पुढची अग्रीमेंट केली. बाकीच्यांना तसं नाही केलेलं त्यानं. बाकीच्यांना ज्या दिवशी अग्रीमेंट आहे तिथून पुढे चालू, मग त्याची व्हॅलिडिटी शून्य होते, मागचं त्याला रेफरन्स राहत नाही.
चांगलं
तर त्याला सुद्धा समाजामध्ये किंवा प्रशासनामध्ये काहीच व्हॅल्यू नाहीये त्या सुद्धा गोष्टीला, एवढं सगळं करून सुद्धा.
आणि स्वतः समीर शेखांनी इथं सर लाईव्ह बोलले
समीर शेख साहेबांनी
ऐका,
आहेत.
आम्हाला खूप चांगली सहकार्य केलं.
आय ओ साहेब ऐका, आता आम्हाला फक्त त्या
हा फोटो घ्या. आता आम्ही काय करणार आहोत की आमची जी बावीस लोक आहोत तर हे हा जर व्यवस्थित वेळेवरती जर हे आमचे ऐकलं नाही किंवा आम्हाला रिस्पॉन्स नाही केला तर आम्ही सर्वजण सामूहिक आत्महत्या करण्याचा किंवा सामूहिक आत्मदहन करण्याची परवानगी शासनाला मागणार आहोत.
हॅलो, हां.
आणि शासनाच्या समोर, प्रशासनाच्या समोर, जिल्हाधिकाऱ्यांच्या समोर की त्याच्या आर्थिक दबावामुळे किंवा त्यानं दिलेल्या आर्थिक त्रासामुळे आम्ही सर्वजण पूर्णपणे रस्त्यावरती आलेलो आहोत आणि आम्हाला आर्थिक आत्मदहन करण्याची परमिशन आम्ही मागणार आहोत. त्याची जी प्रॉपर्टी आहे ती सगळी प्रॉपर्टी बायकोच्या नावाने घेऊन ठेवल्या आणि बायको सोबतच हेलिकॉप्टरमध्ये हे करतोय, काय वाढदिवस साजरे करतोय, सासऱ्याचे सासूचे तिकडे साजरे करतोय.
मग तुम्ही सांगा, हे चुकीचं आहे की चांगलं आहे?
पण आम्हाला सांगताना काय सांगतोय, माझा डिवोर्स झालेला आहे. आणि त्याच्या घरी जर गेलं तर मॅडमला बायको म्हणते काय की जर तुम्ही इथं आला तर मी पोलीसमध्ये कंप्लेंट करेन की तुम्ही माझ्याकडे नाही तर तुमचा व्यवहार नवऱ्याचा झालाय, नवऱ्याबरोबर करायचा.
कुठलं गाव गाव कुठलं आहे तुमचं?
त्याचं गाव ऍक्च्युली आहे तासगावमध्ये कुठलं तरी जवळ गाव आहे आणि राहायला तो कराडमध्ये आगाशिवनगरमध्ये आहे.
आणि आता आम्हाला तर तो म्हणतो सरळ मार्गे तुम्ही गोड
पंच पंचरत्न ऑफर आहे म्हणून
पंचरत्न आगाशिवनगर
बोलून राहिला
आकाशवाणी.
फायनान्स कॉलनीच्या पुढे.
तर मी तुमचे पैसे देईन, तुम्ही वेगळ्या मार्गाने गेला तर
सर.
हो,
पैसे देत नाही, तुम्हाला काय करायचं करा.
काय करायचं ते करा.
मॅडम मॅडम
पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ला आम्ही, आता माझ्याकडे त्याचा व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असेल तर दाखवतो, फोटो पण आहे.
आणि हे फोटो आहे,
पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ला आम्ही त्याच्या घरी गेलो. त्याच्या दोन्ही घरांना कुलूप आहे, तो पुण्याला पळून गेलाय.
कॅमेरा लावले,
त्यानं वरती तिथं कॅमेरा लावले बाहेरनं, तिथं येतं त्याला मोबाईलवरती दिसतं आणि तो मोबाईलवर दिसले की तिथं त्यानं छोटे मोठे गावठी दोन गुंड पाळलेले आहेत की तिथं लगेच पाठवून देतो की तुम्ही कशाला आलाय, काय आलाय वगैरे असं तसं.
कोण कोण येतंय ते बघायला. हम्म.
आता हे जी तिथं जे आम्ही सगळी लोक आलेलो तर तिथं जवळजवळ किती लोक आहेत, ती सतरा अठरा लोक आहेत. तिथं आम्ही सतरा अठरा लोक हजर होतो. तिथून आम्ही एकत्रितरित्या कराड पोलीस स्टेशनला गेलो की आमची दखल घ्या, आमचा अर्ज घ्या, आम्ही काही तर दंगा मारामारी काही करायला नाही आलेलो आमची, आणि त्याची चौकशी करा, त्याला बसवा, त्यानं गुन्हा केला असेल तर त्याच्यावरती गुन्हा दाखल करा.
त्या अर्जाची कॉपी दिली आम्ही.
तुम्हाला वाटत असेल बीइंग थ्री स्टार तुमच्याकडे आहे, एवढ्या स्पष्ट बोललेलो आहे आम्ही त्यांना की तुमच्याकडे थ्री स्टारची हे आहे, स्पष्ट एवढं बोललोय.
सगळे मोठ्या कंपन्यांमध्ये काम करणार आहेत बघा.
तुम्हाला वाटत असेल की ह्यानं गुन्हा केलाय तर त्याच्यावरती गुन्हा दाखल करा. तुम्हाला वाटतंय त्यानं नाही गुन्हा दाखल केला, नाही केलेला गुन्हा, तर मला लिहून द्या की ह्यानं गुन्हा नाही दाखल केलेला, नाही गुन्हा हे होऊ शकत, तर ते नाही आम्ही ह्या ह्या वकिलाकडे देतो, त्या ह्याच्याकडे देतो, असं त्यांची उडवाउडवीची आतापर्यंतची उत्तरं आहेत. आणि तो सरळ सरळ धमकी देतोय, तुम्ही जर व्यवस्थित मार्गे आला तर मी तुम्हाला पैसे देईन, नाहीतर नाही देणार, पैसे देत नाही.
आणि जर तुम्ही पोलिसात गेला, कोर्टात गेला, कशात गेला तर तुम्हाला पैसे मी
व्यवस्थित मार्गे तर
शिव्या देतोय,
देऊ शकतो.
पैसे देतच नाही, द्यायचे असते
त्याच्या एनसी सुद्धा दाखल केली गेली.
आणि व्यवस्थितचा मार्ग असा आहे की प्रत्येक तो सहा सहा महिने हे करतो.
हे साहेबांचे शिक्के आहेत, सही शिक्के आहेत,
त्याची काय रेकॉर्डिंग आहे का तुमच्याकडं?
कशाचं?
एनसी सुद्धा दाखल केली.
शिवीचं पैसे देत नाही तर रेकॉर्डिंग नाहीये, पण पैसे देत नाही शिवी घातलेली जर रेकॉर्डिंग आहे, आम्ही कराड पोलीस स्टेशनमध्ये दाखवलं आणि त्याच्या
पैसे देत नाही वगैरे.
एन सी आहे का ती?
बदल्यामध्ये त्यांनी एनसी दाखल करून घेतलं.
अहो पण तुम्हाला.